नमस्कार, मी अमिता पालकर. आज मी पंडित शिवकुमार यांच्याकडे माझी पत्रिका अनालाइज करून घेण्यासाठी आले होते. त्यांनी अत्यंत सुंदर रीतीने खूप छान एक्सप्लेन करून पत्रिका अनालाइज केली आणि माझ्या बऱ्याचशा प्रॉब्लेम्सवरचं सोल्युशन पण सांगितलं. सहा महिन्यांपूर्वी मी त्यांचं गणपती माथापट्टी आणि बालाजीची मूर्ती हे दोन प्रोडक्ट घेतले होते. मी ते प्रोडक्ट जस्ट यूट्यूबवर बघून, त्यांचे व्हिडिओज बघून घेतले होते, पण ते लावल्यानंतर फक्त दोन महिन्यातच मला त्याचा खूप छान फायदा झाला. खूप पॉझिटिव्हिटी घरात जाणवायला लागली. त्यानंतर दिवाळीत मी त्यांचं अर्थपेटिका आणि कुबेराची मूर्ती हे अजून दोन प्रोडक्ट घेतले आणि त्याचाही आता दिवाळी होऊन महिना दोन महिने झालेत, मला त्याचा खूप चांगला इफेक्ट जाणवतोय. आणि मी सगळ्यांना असंच सांगेन की सगळ्यांनी हे पंडित शिवकुमारश्री यांचे प्रोडक्ट वापरून आपला जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि ते खरंच जनहितासाठी त्यांनी बनवलेले आहेत आणि त्याचा नक्कीच सगळ्यांनी लाभ करून घ्यावा.